तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Tirupati ते साईनगर एक्सप्रेसमध्ये लुटारूंचा धुमाकूळ, सोन्या चांदीच्या दागिन्यासह मोबाईल लंपास, प्रवाशांद्वारे तीव्र संताप व्यक्त. तिरुपती ते साईनगर या शिर्डी एक्सप्रेसमध्ये बुधवारी पहाटे 4:15 ते 5च्या सुमारास पूर्णा ते परभणी या दरम्यान चोरट्यांच्या एका टोळीने दोन बोगींमध्ये घुसून प्रवाशांना शस्त्रांचा धाक दाखवून सोन्या चांदीच्या दागिन्यासह अनेक मोबाईल लंपास केले. गाडी क्रमांक 17417 ही तिरुपती ते साईनगर एक्सप्रेसने पहाटे 4 वाजून 10 मिनिटांनी पूर्णा रेल्वे स्थानकात सोडले. त्यावेळी या एक्सप्रेसच्या बोगी क्रमांक 8 व बोगी क्रमांक 10 मध्ये टोळीतील काही चोरटे घुसले. या चोरट्यांनी साखर झोपेतील प्रवाशांना चाकूसह धारदार शस्त्रांचा धाक दाखवला. महिला व पुरुष प्रवाशांकडील सोन्या चांदीचे दागिने हिसकावून घेतले. मोबाईलही लंपास केले. सुमारे 15 ते 20 मिनिटे हे चोरटे या बोगीत धुमाकूळ घालत होते. तेव्हा या बोगीत रेल्वे सुरक्षा दलाचा एकही कर्मचारी धावून आला नाही. प्रवाशांनी मोठी आरडाओरड केली, मात्र उपयोग झाला नाही. जवळपास 8 ते 10 तोळे सोने तसेच 10 ते 15 मोबाईल या चोरट्यांनी लंपास केले. परभणी रेल्वे स्थानक येण्यापूर्वीच हे चोरटे डब्यातून उतरून फरार झाले. परभणी रेल्वे स्थानकावर एक्सप्रेस दाखल झाल्याबरोबर संतप्त प्रवाशांनी रेल्वे पोलिसांकडे धाव घेतली व आपली तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यांच्याकडील दागदागिने व मोबाईल चोरीस गेल्याबद्दल काहींनी तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला, परंतु रेल्वे पोलिसांनी ठाण्यामध्ये येऊन नोंद करा असा आग्रह धरला. तेव्हा प्रवाशांनी तक्रार नोंदणीऐवजी रेल्वे गाठून पुढील प्रवास सुरू केला. दरम्यान प्रत्यक्षदर्शनी दिलेल्या माहितीनुसार प्रवाशात प्रचंड दहशतीचे वातावरण होते. रेल्वे पोलिसांनी यातील काही प्रवाशांच्या तक्रारींची नोंद घेतली, मात्र खुलासा केला नाही. वरिष्ठ पोलीस अधिकारी व कर्मचारी याबद्दल तपशील गोळा करत होते. दरम्यान या मार्गावर या पद्धतीच्या यापूर्वी अनेक घटना घडल्या आहेत, परंतु मागील चोरट्यांची टोळी अद्यापही रेल्वे पोलिसांच्या हाती आली नाही, हे दुर्दैव आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.